मेहंदी लावल्यानंतर तुमचे जर केस राठ होत असतील तर हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच आहे, कारण की मेहंदीचे असंख्य फायदे आहेत, तरी सुद्धा तुमच्या केसांना ते फायदे मिळत नसतील तर नेमकं कुठं चुकतंय हे तुम्हाला कळायला हवं आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण पाहायचा आहे, अजिबात स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तुम्हाला लक्षात आलंच आहे. तर बघा, यापूर्वी आपण भरपूर सारे मेहंदी संदर्भात व्हिडिओ पाहिलेले आहेत. मेहंदी कशी भिजवायची, मेहंदी कशी लावायची, मेहंदी कशी धुवायची, धुतल्यानंतर कोणती काळजी घ्यायची, मेहंदी किती दिवसानंतर लावायची, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. पण या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी म्हणजे ज्या चुका आपण मेहंदी भिजवताना म्हणा, मेहंदी लावताना म्हणा किंवा मेहंदी धुताना म्हणा करतो, किंवा मेहंदी धुतल्यानंतर सुद्धा बरीच आपल्याला काळजी घ्यायची असते, त्या ती काळजी आपण न घेतल्यामुळे आपले जे केस आहेत ते राठ होतात. मेहंदीचे पूर्वी सांगितलं मी, मेहंदीचे भरपूर सारे आपल्या केसांना फायदे मिळवू शकतो आपण, पण थोड्याशा ज्या चुका आहेत त्या टाळल्या पाहिजेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत, तुमचे जे केस आहेत ते राठ का दिसतात किंवा मेहंदी लावल्यानंतर राठ का होतात, वृक्ष का होतात, ही यामागची कोणती कारणं आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मेहंदी वेगवेगळ्या पद्धतीने आपण भिजवतो हे तुम्हाला मी अगोदर सांगितलेले आहे. तुम्ही कोणत्या कारणासाठी मेहंदी भिजवताय किंवा मेहंदी लावताय केसांना हे महत्त्वाचं असतं. तुम्हाला जर कारण माहीत असेल, आता बरेच जण पांढरे केस जे आहेत ते काळे करण्यासाठी मेहंदी लावतात, काही जणांना केसांमध्ये चमक हवी असते त्यासाठी मेहंदी लावतात, काही जण जे आहेत केसांना एक पर्टिक्युलर कलर हवा असतो त्यासाठी मेहंदी लावतात, काही जण केसामधला कोंडा म्हणा किंवा केसामध्ये खाज वगैरे होत असेल किंवा खूप जास्त ज्यांचं डोकं गरम म्हणजे असं हीट ज्यांच्यामध्ये असते ते लोकंसुद्धा मेहंदी लावतात. बऱ्याच कारणाने आपल्याला मेहंदी लावता येते, पण त्या त्या पद्धतीनं मेहंदी भिजवता येणं सुद्धा महत्त्वाचं असतं. माझ्या चॅनलवरती असे बरेच प्रकार आहेत मेहंदी भिजवण्याचे, ते तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला कोणत्या कारणासाठी केसांना मेहंदी लावायची हे ठरवून तो प्रकार तुम्ही त्या प्रकारे तुम्ही मेहंदी भिजवू शकता. तर थोडक्यात काही म्हणा, तुम्ही आता जर नॉर्मल मेहंदी लावत असाल तर काय बघा, मेहंदी भिजवायची, मेहंदी भिजवताना चहा पावडर पाणी म्हणा किंवा रोजमेरी वॉटर जे असतं ते तुम्ही उकळून घेऊ शकता. व्यवस्थित हलकंसं थंड झाल्यानंतर मेहंदी भिजवायची आहे. ज्या पण वस्तू तुम्हाला त्यामध्ये घालायच्या आहेत घालू शकता. नॉर्मल एक आवळा पावडर, जास्वंदाची पावडर म्हणजे फुलांची पावडर किंवा आणि अशा दोन चार वस्तू तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. नाही म्हटलं तर सरळ सरळ तुम्ही चहा पावडरच्या पाण्यामध्ये मेहंदी भिजवा, थंड पाण्यामध्ये म्हणा किंवा थंडीचे दिवस असतील तर गरम कोमट पाण्यामध्ये मेहंदी भिजवू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला दही किंवा अंड घालायला विसरायचं नाही. जर तुम्ही अंडी खात असाल तर अंडी घाला, एक दोन तीन अंडी घाला गरजेनुसार, केसाच्या लांबीनुसार किंवा दाट, तुमचे केस किती दाट आहेत त्यावरती डिपेंड असणार आहे अंडी किती वापरायची. तर दोन तीन अंडी तुम्ही त्यामध्ये घालायची आहेत. सुपर शाईन येते केसांमध्ये अंड्यांमुळं आणि तुमचे केस जे आहेत ते थोडेसे म्हणजे असे एकदम वृक्ष होणार नाहीत. तर मेहंदी भिजवताना लक्षात ठेवायचं आपल्याला कमीत कमी दोन अंडी घातलं पाहिजे. जर अंडी चालत नसतील घरामध्ये तर दो तीन ते चार चमचे दही घालायचं आहे. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची मेहंदी भिजवताना. तर मेहंदी भिजली, मेहंदी भिजवल्यानंतर आपण के केसांना जेव्हा मेहंदी लावतो आणि बरेच जण काय करतात तीन तासाच्या वर सुद्धा मेहंदी केसांवरती ठेवतात, त्या गोष्टी करायच्या नाहीत आपल्याला. तर दोन तास खूप नाजूक केस असतात त्यांनी दोन तास ठेवावं आणि थोडीसे राठ केस असणाऱ्यांनी म्हणजे जाड केस असणाऱ्यांनी अडीच तास ते तीन तासाच्या आतमध्ये मेहंदी जी आहे ते धुवून काढायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आता तुम्हाला सांगते, मेहंदी जी आहे धुतल्यानंतर म्हणा किंवा धुताना कोणत्या काळजी घ्यायची आहेत, मेहंदी कधीच आपल्याला शॅम्पूने धुवून काढायची नाहीये, तर मेहंदी नॉर्मल पाण्याने धुवायची, गरम पाण्याने सुद्धा धुवायची नाहीये, तर नॉर्मल पाण्याने आपल्याला मेहंदी धुवून काढायची आहे. आणि त्यानंतर थोडेसे केस नाईंटी पर्सेंट जेव्हा तुमचे वाळतात, नाईंटी ते नाईंटी फाय पर्सेंट पंच्याण्णव टक्के जेव्हा तुमचे केस वाळतात, थोडेसे हलकेसे किंचितसे थंड जेव्हा तुमचे केस असतात तेव्हा काय करायचंय, पूर्ण वाळू द्यायचं नाही केसांना, हलकेसे थोडेसे थंड जेव्हा केस असतात म्हणजे वाळल्यानंतर थोडेसे म्हणजे असताना नमी असते आपल्या केसांमध्ये, तेव्हा तुम्हाला लगेच तेल लावायचं. ही स्टेप इम्पॉर्टंट आहे, फॉलो करायचीच म्हणजे करायची आहे मेहंदी लावणाऱ्यांनी. आता कोणत्या कारणाने मेहंदी लावता हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण ही स्टेप अजिबात स्किप करायची नाहीये. मेहंदी धुताना नॉर्मल पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं आहे, गरम पाण्याचा वापर करायचा नाहीये. आणि धुतल्यानंतर पूर्णपणे केस वाळू द्यायचे नाहीये, शंभर टक्के पूर्ण कडकडीत केस वाळू द्यायचे नाहीयेत किंवा उन्हामध्ये आपल्याला केस अजिबात वाळवायचं नाहीये. तर न पंच्याण्णव टक्के तुमचे केस जेव्हा वाळतील म्हणजे हलकेसे थंड जेव्हा केस असतात तेव्हा तुम्हाला लगेच तेल लावायला सुरुवात करायची. आता बघा तुमचे केसाच्या क्वालिटीवरती तेल सुद्धा डिपेंड असणार आहे की कोणतं लावायचंय. तुमचे जर केस नॉर्मल असतील तर तुम्ही काय करायचंय, खोबरं तेल लावू शकता. खोबऱ्या तेलामध्ये एखादी व्हिटॅमिन ई घाला किंवा तुम आता असं नॉर्मल जरी तेल लावलं तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला आणखीन शाईन हवी असेल केसांमध्ये, सिल्की हवी असतील तर व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल जास्त, जेल जास्त ते घालायचं आणि भरपूर भरभरून केसांना तेल लावायचंय, केसांना लावायचंय, केसाच्या मुळाला लावायचंय, केसाच्या शेंड्यांना लावायचं. शेंड्यांना केसांच्या लावणं तेल खूप इम्पॉर्टंट होतं इथं. आता संपूर्ण केसांना भरभरून तेल लावायचं आहे. नॉर्मल ज्यांची केस असतात त्यांनी खोबऱ्याचं तेल भरभरून लावायचं आहे केसांना, व्यवस्थित हलक्या बोटांनी मसाज करायचंय. रात्रभर आपल्या केसांमध्ये हे तेल जे आहे ते ठेवायचं आहे. बघा ही स्टेप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच ताई ही जी स्टेप आहे ती कंटाळून म्हणा किंवा माहीत नसल्याने स्किप करतात आणि त्यामुळे त्यांची जे केस आहेत ते राठ होतात, वृक्ष होतात, अजिबात चमक येत नाही आणि असं त्यांना वाटतं की विनाकारण आपण मेहंदी लावून टाइम वेस्ट केला. पण जर तुम्ही हे तेलाची जी स्टेप आहे ती जर स्किप न करता व्यवस्थित प्रॉपर पद्धतीनं तेल लावून तुम्ही एक रात्र केसांमध्ये तेल ठेवलात आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पूने केस धुतला तर तुमचे केस जे आहेत ते अजिबात रुक्ष होणार नाहीत, राठ होणार नाहीत. मग आता हे नॉर्मल केसांसाठी हे खोबरं तेल सांगितलं. ज्यांचे ज्यांचे केस थोडेसे राठ आहेत, मजबूत आहेत किंवा जी जाडी आहे केसांची ती थोडीशी जास्त आहे, त्या, त्या लोकांनी काय करावं, त्यांनी खोबरं तेल न वापरता मोहरीचं तेल वापरायचं आहे. बघा, मोहरीचं तेल जे आहे ते खूप जास्त हेवी आहे आणि त्यामुळं ज्यांचे केस खूप जास्त राठ आहेत त्या लोकांनी काय करायचं आहे, हे मोहरीचं तेल हलकंसं कोमट करायचं आहे आणि ते मोहरीचं तेल व्यवस्थित केसांच्या मुळांना आणि केसाच्या शेंड्यांना म्हणजे संपूर्ण केसांना हे जे तेल आहे मोहरीचं ते हलकंसं गरम करून लावायचं, एकदम चंपी करायचे व्यवस्थित आणि रात्रभर आपल्या केसांमध्ये हे तेल जे आहे ते ठेवायचंय आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही व्यवस्थित शॅम्पू करू शकता. पण लक्षात ठेवायचंय, मेहंदी धुताना शॅम्पूचा वापर करायचा नाहीये. ऑइल लावून झाल्यानंतर जेव्हा नेक्स्ट वॉश आपण करतो तेव्हा आपल्याला शॅम्पूचा वापर करायचा आहे. आणि अशा स्टेप ज्या आहेत त्या तीन ते चार स्टेप आहेत फक्त, जास्त काही नाहीये. तर या ज्या स्टेप आहेत तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर तुमचे केस जे आहेत ते अजिबात राठ दिसणार नाहीयेत, एकदम स्मूथ दिसतील. जर आता बघा इथं तुम्ही तेल लावलं किंवा मोहरीचं तेल जे आहे ते भरभरून लावलं, चंपी केली आणि तरीसुद्धा तुमचे केस राठ झाले तर मग एक स्टेप म्हणजे लास्ट स्टेप असणारेही मग त्या लोकांनी काय करावं, त्यांचे खूपच जास्त राठ केस असतील त्यांनी काय करावं, ॲलोवेरा जे असतं, ॲलोवेरा कसं लावायचं मी सांगितलेलं आहे. ॲलोवेराचं जे पान आहे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि ॲलोवेरा जेल जे असतं ते जेल काढून तुम्ही लावू शकता केसांना, नाही म्हणलं तर मग काय करू शकता, पान जे आहे ते असंच तुम्ही केसांना, केसांच्या मुळांना आणि संपूर्ण केसांना व्यवस्थित लावून हलक्या हलक्या हाताने केस जे आहेत ते स्ट्रेट करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता आणि मग ते परत तुम्ही वॉश करू शकता. तुम्ही जेव्हा ॲलोवेरा लावता तेव्हा बघा थोडीशी एक स्टेप तिथं वाढणार आहे, नक्कीच मान्य आहे, पण जेव्हा तुम्ही ॲलोवेरा लावता त्यानंतर जेव्हा तुम्ही वॉश करता केस, म्हणजे एक दिवसानंतर वॉश करायचे, तर त्यानंतर जेव्हा तुम्ही वॉश करता तेव्हा मात्र तुम्हाला फरक हा शंभर टक्के दिसणार आहे. कारण की आपण ॲलोवेरा लावलेला आहे, ऑइल त्याच्या अगोदर ऑइल लावलेलं होतं, त्याच्या अगोदर मेहंदी लावलेली होती. तर या ज्या स्टेप भरपूर स्टेप आपण केलेल्या आहेत आणि त्यानंतर ॲलोवेरा जेव्हा लास्टला लावतो आपण तेव्हा तुम्हाला असा अनुभव येणार आहे की आठ ते दहा दिवस म्हणजे ॲलोवेराचं वॉश केल्यानंतर पुढचे आठ ते दहा दिवस तुम्हाला अजिबात केसांच्या केसाची मॅनेज जी आहे म्हणजे केसांसाठी स्पेशल असा वेळ द्यायची गरज असणार नाहीये, कारण की ॲटोमॅटिक ते मॅनेज झालेले असणार आहेत केस, कारण की एवढी प्रोसेस जी आहे ती आपण केलेली आहे. ज्यांना पण असं वाटतंय की मेहंदी लावल्यानंतर खरंच केस राठ होतात त्यांनी या स्टेप ज्या आहेत त्या फॉलो कराव्यात. आणि लक्षात ठेवायची मधली जी स्टेप आहे मेहंदी लावून धुवून झाल्यानंतर ऑइलिंगची जी स्टेप आहे ती अजिबात स्किप करायची नाही आहे. आणि ऑइलिंग नंतर जेव्हा वॉश करता तेव्हा तुम्हाला असं थोडंसं जरी वाटत असेल की तरीसुद्धा आपले केस जे, जे आहेत ते राठ झालेले आहेत, तर तुम्ही ॲलोवेरा जे आहे ते लावू शकता. अजिबात काही मिक्स करायची गरज नाही आहे, फक्त ॲलोवेरा जेल लावू शकता. ॲलोवेरा जेल म्हणजे विकतचं नाही आहे, तर ॲलोवेराचे पान जे आहे त्यापासून जे आपण जेल बनवतो किंवा डायरेक्ट तुम्ही पान कट करून मधला जो गर आहे तो केसांना लावू शकता. आणि या पद्धतीनं एक दोन ते तीन महिने जर तुम्ही हे फॉलो केला तर तुमचे परमनंट केस जे आहेत ते सेट होऊ शकतात. अजिबात कुठलीही मेहनत कराय-, करायची गरज नाही आहे. आणि सुरुवातीचा एकाच वॉशमध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्हाला अप्रतिम असा अनुभव असणार आहे, मिळणार आहे की पहिल्याच वॉशमध्ये तुम्हाला तुमचे जे केस आहेत ते एकदम व्यवस्थित सेट झालेले दिसणार आहेत. अजिबात नंतर परत पुढचे आठ ते दहा दिवस स्पेशल असं केसांसाठी काहीही करायची गरज नाही आहे. तर तुम्ही हे ट्राय नक्की करू शकता. अशा पद्धतीनं मेहंदीचे संपूर्ण फाय-, फायदे जे आहेत ते तुम्हाला मिळू शकतात ह्या, या ज्या स्टेप आहेत त्या फॉलो केलात तर. तर आशा करते तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि यानंतर तुमच्या अजिबात तु-, केस जे आहेत ते राठ होणार नाहीत, वृक्ष दिसणार नाहीत, व्यवस्थित सेट दिसतील. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, लक्षात आला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते मी घेऊन येत असते. आणि हो, कमेंट बॉक्स जो आहे तो तुमच्यासाठी असतो. ज्या जे पण वाटतं तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात ते तुम्ही या, अ, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये लिहायचं असतं. आणि जर तुम्हाला काही समस्या असेल, अडचणी असतील त्यासुद्धा माझ्याशी तुम्ही शेअर करू शकता. जर मला होत असेल, शक्य असेल तर मी त्यावरती व्हिडिओ बनवेन, नाही म्हटलं तर तुम्हाला कमेंटला रिप्लायसुद्धा देत असते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.